शहरातील नाले, खांब, सुखना नदीतून वाहणारे ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी बंद करण्यासाठी महानगरपालिकेने तब्बल चारशे चौसष्ट कोटी रुपये खर्च करून भूमिगत गटार योजनेचे काम केले आहे. मात्र दहा वर्षानंतरही दुर्गंधीयुक्त पाण्याचा प्रवाह कायम असून त्यामुळे भूमिगत गटार योजनेच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
शहरातील भूमिगत गटार योजना खिळखिळी झाल्याने नाले, खांब, सुखना नदीतून ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी वाहत होते. त्यामुळे शहराच्या प्रदूषणामध्ये वाढ झाली होती. त्यावेळी केंद्र शासनाच्या नगर विकास मंत्रालयाने तीनशे पासष्ट पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांच्या भूमिगत गटार योजनेला मंजुरी दिली होती. निविदा प्रक्रियेनंतर हे काम शंभर कोटीने वाढले. मात्र आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने महानगरपालिकेने दोन हजार एकोणावीस मध्ये भूमिगत गटार योजना अर्धवट अवस्थेत गुंडाळली होती. या योजनेमध्ये पाचशे चौवेचाळीस किलोमीटरच्या अंतर्गत साठ किलोमीटर अंतरच्या मुख्य मलनिस्सारण वाहिन्या आणि दोनशे सोळा एम एल डी क्षमतेचे एस टी पी प्लांट उभारणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात ऐंशी किलोमीटरच्या मलनिस्सारण वाहिन्या टाकण्याचे काम शिल्लक असताना काम थांबवण्यात आले होते. ही योजना पूर्ण झाल्यानंतर नाले नदीतून वाहणारी घाण बंद होईल असा दावा प्रशासनाने केला होता. मात्र दहा वर्षानंतरही प्रशासनाला खाम नदीतून वाहणारे ड्रेनेजचे पाणी बंद करता आले नाही. आजही मोठ्या प्रमाणात खाम नदीतून ड्रेनेजचे घाण पाणी वाहत आहे. त्यामुळे चारशे चौसष्ट कोटीच्या भूमिगत गटार योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. खाम नदी पात्राच्या परिसरात मोठ्या संख्येने अतिक्रमणे आहेत. येथील नागरिक भूमिगत गटार असूनही ड्रेनेजचे पाणी खाम नदी पात्रात सोडत आहे. यापूर्वी अनेक आयुक्तांनी खाम नदी पात्राची पाहणी करून खाम नदीत सोडलेले ड्रेनेजचे पाणी बंद करा, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा दिला होता. मात्र त्याचा उपयोग झाला नाही. आता जी श्रीकांत यांनी नव्याने इशारा दिला आहे आणि यावर कारवाई करून नक्कीच तोडगा निघेल अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे.